नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टामध्ये जोशी बोलत असतात, आमच्याकडे सबूत आहेत, थोडा वेळ आपल्याला पाहावं लागेल, थोडा वेळ द्यावा लागेल आणि ते सर्व पुरावे आनंदीकडे आहेत आणि ती लवकरात लवकर येईलच. इकडे नेत्रा मॅडम म्हणत असतात, कसले पुरावे, ह्याच्याबद्दल तुम्ही काही कल्पनासुद्धा दिलेला नव्हता आणि आता काय सांगत आहात हे? तुम्ही फक्त कोर्टाचा टाईम वेस्ट करत आहात. जज साहेब, तुम्ही काय असेल ते लवकरात लवकर निर्णय घ्या. जोशी सर सांगू लागतात, आहेत आमच्याकडे पुरावे, ते लवकरात लवकर येतीलच, पण आत्ता इथे सध्या नाहीत, ते आनंदी घेऊन येईलच. जज साहेबसुद्धा बोलू लागतात, बरं ठीक आहे, थोडा वेळ आपण वाट पाहू. जोशी सर सांगू लागतात, मी सार्थकांना इथे बोलावून घेतो. जज म्हणतात, बरं ठीक आहे, बोलवा. सार्थक सांगू लागतात, आम्हाला माहीत आहे ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. जो खुनी खून केला असेल तो माझ्या रूममध्ये आलेला आहे आणि सर्व वस्तू इकडे तिकडे केला आहे. तो नक्कीच त्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे आणि मिळेल आपल्याला, जो कोणी असेल तो. इकडे आपण पाहतो आनंदी म्हणत असते, चला लवकर, आपल्याला लवकरात लवकर कोर्टामध्ये जायचं आहे, तिकडे आता सुनावणी होणार आहे. सुधा म्हणते, हो मला माहीत आहे आणि त्याचे पुरावे देखील माझ्याकडेच आहेत, कॅमेरासुद्धा माझ्याकडे आहे. आनंदी सांगू लागते, कॅमेरा कसे काय बरं तुमच्याकडे? मला तर वाटलं होतं सार्थक सरांकडे असेल. मग आता कोर्टामध्ये काय करायचं, काय दाखवायचं? तिथे तर आज निरोप ला लागणार आहे, रिझल्ट लागेल, आज सुनावणी होईल, मग कसं? सुधा म्हणते, त्याची काहीही काळजी करू नकोस तू, आणि मला हे देखील माहीत आहे तुझा भाऊ हा निर्दोष आहे आणि खरा खुनी कोण आहे हे देखील माहीत आहे. पुरावे सर्व माझ्याकडे आहेत आणि हे वेळेवरसुद्धा कोर्टामध्ये पोहोचेल. फक्त तुला एक माझ्यासाठी काम करावं लागेल. आनंदी म्हणते, कसले काम आणि काय आहे बरे ते? त्याच्या आधी सुद्धा सांगू लागते, हे कॅमेरा मला कसे काय मिळाले म्हणजे जेव्हा मी आणि वृंदा मंदिरला जाऊन आले तेव्हा मी तुझ्या रूममध्ये आलेले होते, सर्व पाहते तर इकडे तिकडे पसरलेले वस्तू होते, तेव्हा मी पाहिलं कॅमेरा, ते मी माझ्या ताब्यात घेतलं. बरं, हे कोर्टामध्ये लवकरात लवकर पोचेल, पण तुला माझ्यासाठी काहीतरी करावं लागेल, माझ्यासाठी काम करावं लागेल, तो ऐकलीस तर चांगलंच होईल. आनंदी म्हणते, बरं मी करेन, पण काय आहे ते काम? इकडे जोशी सार्थकांना विचारत असतात, आनंदीला किती वेळ लागेल आणखीन? खूप वेळ होत आहे आणि आपल्याला लवकरात लवकर पुरावे इथे दाखवावे लागतील.
इकडे नेत्रा म्हणत असते, खूप वेळ झालेला आहे, तुम्ही लवकरात लवकर काय असेल ते डिसिजन घ्या आणि सांगा, सुनवाई करा. जोशी सर म्हणतात, थोडा वेळ आणखीन पाहिजे आहे, ती येईलच. पुढे नेत्रा बोलू लागते, सार्थकलासुद्धा कसे काय कळत नाही आहे? त्यांनी ज्याच्या वडिलांना मारलं, खुनी तर समोर आहे आणि हे त्यांच्या बाजूनेच लढत आहेत. जोशी सर सांगू लागतात, हो, कारण मनोज हा निर्दोष आहे, त्यांना खरा खुनी कोण आहे त्यांनाच अडकवायचा आहे. निर्दोषाला शिक्षा होता कामा नये आणि आपलंसुद्धा कोर्टाचं नियम तसंच आहे. शंभर अपराधी निघून गेले तर चालतील, पण एका निर्दोषाला शिक्षा होता कामा नये, त्यामुळेच हे सर्व चाललेलं आहे. जज म्हणतात, बरं ठीक आहे, लवकरात लवकर तुम्ही पुरावे आणा आणि काय असेल ते लवकरात लवकर करा. इकडे सार्थक बाहेर येतो व आनंदीला फोन करू लागतो, पण तिला काही फोन लागत नाही. सार्थक म्हणतो, आता आनंदी कुठे गेले असतील बरं, अजूनही फोन उचलत नाही. इकडे सुद्धा आनंदीला सांगू लागते, तुला माझ्यासाठी हे काम करायचं आहे की तू सार्थकला सोडून जायचंस आणि हे डिवॉर्स पेपर आहेत ह्याच्यावरती साईन कर, कारण तू जेव्हापासून त्याच्या लाईफमध्ये आले आहेस त्याच्या लाईफमध्ये काहीही चांगलं चालू नाही आहे. तुझ्या आधीचा नवरासुद्धा कुठे चांगला होता, तसेच चालू होतं तुमचं. आम्ही आधी खूप हॅप्पी होतो, तू जेव्हापासून आलीस त्याच्या अडचणीच वाढतच गेल्या आहेत आणि आता माझा नवरासुद्धा गेलेला आहे, तो परत काही येणार नाही. म्हणून तू या डिवोर्स पेपरवरती साईन कर व तू त्याच्या लाईफमधून निघून जा. तसे म्हणताच आनंदी रडू लागते व म्हणते, हे काय म्हणत आहात बरं? सुधा सांगू लागते, हे बघ, तुझा भाऊ निर्दोष आहे हे देखील मला माहीत आहे, त्याला शिक्षा होता कामा नये, कारण त्यानं काहीही केलेलं नाही आणि तसं व्हायचं असेल तर तू ह्या पेपरवर साईन कर व तू निघून जा. आनंदी म्हणते, बरं ठीक आहे, ते पेपर द्या व त्या पेपरवरती ती साईन करते. पुढे सुधा सांगू लागते, हे कॅमेरा घेऊन मी लवकरात लवकर पोचेन, तू काहीही त्याची काळजी करू नकोस आणि तू आता कोर्टामध्ये यायची काहीही गरज नाही, तू आता निघून जा, माझं मी जाईल पुरावे घेऊन. तसे बोलून सुधा ही कोर्टाच्या दिशेने निघू लागते. इकडे जज साहेब म्हणत असतात, खूप वेळ झालेला आहे, आता मला सुनावणी करावी लागेल, काय असेल ते रिझल्ट द्यावं लागेल, अजून काही तुमचे पुरावे आलेले नाहीत. जज सांगत असतात, जोशी, तुमचे काही पुरावे अजून आलेले नाहीत, आता खूप वेळ झालेला आहे, आम्हाला काय असेल ते सांगावं लागेल. जज साहेब बोलत असतात, सर्व आपण पाहिलं, काही पुरावे पण पाहिलेत, याच्यावरून आपल्याला समजतं मनोजनेच खून केलेला आहे, त्याला आता आपण शिक्षा देणार आहोत. तेवढ्यात तिथे सुधा येते म्हणू लागते, थांबा, माझ्याकडे पुरावे आहेत हे आणि कॅमेरा देखील माझ्याकडे आहे.
सार्थक धावत त्यांच्या आईकडे येतो व म्हणतो, अरे आनंदी कुठे आहे आणि हे कॅमेरा तुझ्याकडे कसे काय आले बरं, आणि ती कुठे गेली? सुधा सांगू लागते, ते माहीत नाही मला, हे मला एका माणसाने दिलं आहे, आनंदीने दिले आहे म्हणून असे सांगितलेत आणि लवकरात लवकर कोर्टामध्ये जावा असे मला त्या व्यक्तीने सांगितलं, म्हणून मी हे घेऊन आलेले आहे. हे ऐकताच सार्थक ते कॅमेरा घेऊन जोशी सरांना देतात व म्हणतात, हे पहा, ह्यामध्ये सर्व आहे, जो कोणी खून केला आहे ते आपल्याला समजेलच आता. जोशी सांगू लागतात, हे पहा जज, हे आहे कॅमेरे, ह्याच्यामध्ये आहेत पुरावे. आता हा व्हिडिओ आपण प्ले केला तर सर्व समजून जाईल की कोणी खुनी केला आहे म्हणून. इकडे केदार खूप घाबरतो, शलाकासुद्धा खूप घाबरते व ते म्हणू लागतात, आता काय व्हायचं, ह्याच्यामध्ये तर सर्व रेकॉर्डिंग झालेलं असेल, आता आपण काय उत्तर देणार, आता तर आपण खूप जाम अडकलेलो आहोत. वृंदासुद्धा खूप घाबरते, आता काय करायचं त्यांना काहीही कळत नाही. कोर्टामध्ये तो व्हिडिओ प्ले करतात, त्यामध्ये सर्व व्हिडिओ ते पाहतात. ह्याच्यावरून सुनावणी होते की मनोज यांना सोडण्यात येईल. त्या व्हिडिओमध्ये असं दिसतं, केदार हा काहीतरी शोधायला आलेला होता आणि आनंदीला मारून ते घेऊन स्टोअर रूममध्ये ठेवलेले असतात. हे पाहून जज सुनावणी करतात व मनोजला सुटका करतात व केदार यांना शिक्षा देतात. इकडे ते सर्व घरामध्ये येतात. वृंदा म्हणू लागते, तू हे सुद्धा काय केलंस, फार चुकीचं केलंस तू हे. सुधा सांगू लागते, तुझा जावई खुनी आहे, कळतंय काय नाही तुला, आणि तू सुद्धा त्यामध्ये सामील आहेस. तूही फार चुकीचं वागलंस, तुला कळायला पाहिजे होतं, तू यांच्यात सामील झालीस. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.